साहेब, माढा लोकसभेच्या उमेदवारावरून सध्या चर्चा रंगली आहे. माढा लोकसभा आणि शिवसेने तुमच्या पक्षातर्फे काय उमेदवारी देणार होते?
हं. ती जागा भाजपची आहे, त्यामुळं आम्ही त्या ठिकाणी मागणी केलेली नाही, करणारही नाही. आणि शिवसेनेचा मी एकच आमदार आहे आणि माझा पाठिंबा सध्याचे खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना राहिलेला आहे आणि त्यांनाच मी पाठिंबा देणार आहे.
समजा मोहिते पाटलांच्या उमेदवार असता तुमचा पाठिंबा असणार आहे
माझा पाठिंबा नसणार.
नाही का?
त्यांना पक्षाने तिकीट दिलं तर काम करीन, पण उमेदवार म्हणून मी निंबाळकरांचं समर्थन करणार, कारण त्यांनी गेल्या पाच वर्षात अतिशय चांगल्या पद्धतीनं पंढरपूर सांगोला या भागात काम केलेलं आहे. खास करून आमचे सिंचनाचे प्रश्न सोडवण्यात रणजितसिंह निंबाळकरांचा सिंहाचा वाटा.
राष्ट्रवादीकडून गणपतराव आबांचे नातू यांना मैदानात उतरवण्याची तयारी चालली आहे.
काय सुद्धा कुणाला उतरवलं जात नाही, काय नाही, तुम्हाला माहीत आहे, तुम्ही बातम्या देताय. आता गणपतराव नातू तुम्हाला भेटणार का मला भेटणार?
तुम्हाला
कॉलेज पोरात कशाला खासदार टाकताय बिनकामात? त्यांना कळतंय का नाही तुम्हाला? आमदार बघू द्या की आहे की मी अजून लढायला, मग माझं गुण लढायचं जर तुम्ही लागलं त्यांना खासदार करायला लागल्यावर.
तुम्ही खासदार,
बापू पण आता राज
बापू, तुम्ही तुम्हाला दा- तुमचा दावा आहे, तुम्ही निवडून येणार परत ठामपणे, कारण
शंभर टक्के, शंभर टक्के.
लोकांमध्ये तुमच्याविषयी नाराजी
मतदारसंघातले लोक तुमच्या विरोधात आहेत.
यावेळी मी हे बघा, मी निवडून दोन वेळा आलोय, पाच वेळा पडलोय, पण दोन्ही वेळी मला असं कसटत एकशे ब्याण्णव पाचशे असं झालंय. यावेळी मी चाळीस हजाराच्या पुढून कुठल्याही किमतीवर लीड काढणार.
नाराजी आहे तुमच्याविषयी मतदारामध्ये. तुम्ही पक्ष बदलल्यामुळं प्रचंड नाराजी आहे.
तालुक्याची तहान तालुक्याची तहान भागली का पाण्याची?
मी अपक्ष झालतो त्यावेळी शहात्तर हजार मतं घेतलीत. मी शिव ऐकून घ्यायचं, बो केलाय प्रश्न तर उत्तर बी ऐकायचं.
आता तुमचं पक्षांतर झाल्यामुळं
अकराशे मतं होती शिवसेनेला आमच्या तालुक्यात. मी शिवसेनेत गेलो, चौऱ्याहत्तर हजार मतं केली. मी चौऱ्याहत्तर हजार, शहात्तर हजार, ऐंशी हजार गणपतराव आबांच्या विरोधात मतं कुठल्याही चिन्हावर घेतो. चिन्ह माझं हात असायचं, विमान असायचं, धनुष्यबाण मिळेल ती चिन्ह. माझ्या मतात घट झाली नाही, उलट वाढ झालेली आहे. आणि मी निवडून येणं अहंकार नाही, गर्व नाही, प्रचंड काम केलेलं आहे. आणि जनतेत सर्वसामान्य आता कसं असतंय, तुम्ही म्हणता नाराजी बिराजी, ह्या नाराजा चौकातल्या कुणाच्या तुम्हाला पाहिजे ना काय तर बापकन कशात काय काय दिलं नाही मला येत नाही आता.
बापू
पण तळातला माणूस आहे ज्याला त्या योजनेचा फायदा झाला, ती म्हणती, ती बाय म्हणती आम्हाला पाणी दिलं बाया, आम्ही त्याला आता मतं द्यायला. हा फरक असतो. आणि म्हणून मी गणपतराव देशमुख साहेबांसारख्या माणसाला चकवा देऊन निवडणूक जिंकली होती, त्यावेळी मी तळातल्या माणसात गेलो.
कार्यकर्ते पुढारी नेते माझ्या गाडीत बसाय कोणच नव्हतं. मी एकटानी मतदार, मी एकटानी मतदार. तर मतदार महत्त्वाचा असतो. मतदार पूर्णपणे माझ्याबरोबर आहे आणि माझी संघटना शिवसेना ही माझ्याबरोबर ठामपणे आहे, भाजप माझ्याबरोबर ठामपणे आहे, राष्ट्रवादी ठामपणे आहे.
बापू, राहुल नार्वेकरांना राहुल नार्वेकरांना दक्षिण
बरं आबा, गणपतरावांच्या घरातून नातू इच्छुक आहे आणि मुलगा इच्छुक असल्याची माहिती मिळते, दोघांमध्ये स्पर्धा आहे.
नाही नाही नाही, तसं नाही, जर चुक चुक तसं नाही, तसं घोटाळा झाला.
मग काय जर समजून सांगा.
दोन नातू इच्छुक आहेत, दोन मुलाची दोन मुलं असे दोन नातू इच्छुक आहेत.
हा हा सॉरी, दोन नातू.
आमच्यात मी इच्छुक आहे, आमचा दीपक आबा इच्छुक आहे. ज्या त्यावेळी होईल ज्या त्यावेळी उमेदवाऱ्या ठरतील.
बर बापू, खरं तर लोकसभेची तयारी भाजपकडून चालू झाली म्हणावं लागेल, कारण राहुल नार्वेकरांना दक्षिण मुंबईमधून तर राणेंना सिंधुदुर्ग कणकवलीमधून उमेदवारी जाहीर होण्याची शक्यता आहे.
या बाबतीत मला माहीत नाही, कारण एवढा माझा अभ्यास नाही. मी माझ्या मतदारसंघापुरतं सांगू शकेन, पण लोकसभेच्या तयाऱ्या सर्वच पक्षाच्या चालू झालेल्या आहेत.
शरद पवार
संजय राऊत संजय राऊत रोज टीका करतात एकनाथ शिंदेवर आणि भाजपवर, त्या टीकेकडे तुम्ही कसं पाहता, काय सांगता संजय राऊत?
मी त्या टीकेकडे कसं पाहतो हे अनेक वेळा तुमच्याच टीव्हीच्या पडद्यावर तुम्ही दाखवलेलं आहे.
आता काय दृष्टी बदललेली आहे.
आता
बापू शरद
आता काय चांगलं बघताय का?
बाबू बोलू द्या ना त्यांना.
बापू
एक बाकी काय कराय नाही, पाच लिटर राखेल आणि दोन काड्या या पेट्या घेऊन सकाळी सातला नारळाखाली बसलेला माणूस.
बापू, बारामतीत पवार काका पुतण्याची आता रितसर लढाई होणार दिसतंय.
बापू शरद
कोण जिंकल? पुतण्या सरस ठरेल की साहेब? तुमचा अनुभव काय सांगतो? तुम्ही दोघांसोबत हे काम केले,
दोघाबरोबर काम केलं असं काय मी म्हणणार नाही, परंतु दोघं एकत्र असताना मी त्यांच्याबरोबर काम केलं
पण आता वेगळे आहेत ना?
आणि ते वेगळे आहेत, त्यावेळी मी शिवसेनेत आहे,
पण बापू तुम्ही एकदा म्हणाला होता
मी त्या पक्षात नाही. आणि म्हणून त्या पक्षाविषयी शिवसेनेच्या आमदारानं बोलणं हे योग्य होणार नाही. बारामतीत काय होणार हे मला वाटतं शक्यतो तुम्ही आम्हाला फोनवरनं सांगा, कारण तुम्ही बारामतीच आहे.
नाही नाही, साहेबांचा अनुभव काय सांगतो तुमचं? मागे तुम्ही एकदा स्टेटमेंट केलं होते साहेब काय
शरद पवार शरद पवार आहेत म्हणून.
आजही ठाम आहेत का तुम्ही तुमच्या विधानावर?
आता कसं असतंय, पवार साहेब पवार साहेब आहेत, अजितदादा अजितदादा आहेत. आता काय वेळा कसं असतंय, गुरुला चेला बिचडे जात असतो, हे आपण अनेक उदाहरणं पाहिलेली आहेत. चला आता that's all right.
बापू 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 शेवटचा प्रश्न बापू बापू शरद पवारांचं चिन्ह गेल्यानंतर आज रायगडवर रायगड रायगडावर तुतारी लोकार्पण होते तुतारी चिन्हाचं.
चला तर माझं
पवार साहेब नवीन चिन्ह पोहोचवायला यशस्वी ठरतील, किती अवघड जाणार आहे निवडणूक त्यांना?
सध्या कुठल्याच पक्षाला चिन्ह पोचवायला काही अवघड जात नाही, कारण तुमचा मीडिया एवढा प्रभावी आहे आणि एवढा आधुनिक आहे की चोवीस तासात चिन्ह सगळ्या घराघरात पोचतंय. त्यामुळे कुठल्या पक्षाने चिन्हाविषयी काळजी करू नये. प्रश्न आहे चिन्ह पोचल पण चिन्हाला मत मिळेल का, ह्याची काळजी सगळ्या पक्षांनी करावी.
ओके.